काय झालं?
बॉल बॉल लक्ष ठेवा रे.
हे सुई बॉल, सुई बॉल, सुई बॉल.
त्याची बॉलिंग बघ.
हॅलो हॅलो, पायाखाली बघ.
ओ भैया, अरे बायकोकडे नको बघून बॉल टाकू बाड्या. हा, तो तिथंच आहे.
झूम नाही होत.
झूम एवढा कट पुरं फाटतोय. त्याला बॉला लक्ष ठेवा बोललो तुम्हाला.
तुमची मातोश्री कुठे आहे? अरे इकडे इकडे, अजून इकडे, पुढे, अजून पुढे.
हा,
अजून पुढे, अजून पुढे. हा, तो बघ तिथंच आहे. दे इकडे.
ए पप्पे, व्हिडिओ शूटिंग कर रे.
आमची गौरी आलेली.
ए बांक्या.
द्या इकडे.
बार बार.
कुठं?
करताय. हे बघ, आली पोरं ये. ये, ये.
आमची आणलेली गौरी. होय. बारांजा बार कुठं आहे? बार बार.
बार मग तेच काय माहिती नाहीत मला पण.
गाडीच्या बोर्डाखाली.
पण आहेत कुठे मलाच नाही माहिती, कुठे ठेवलेत नाही कुठे नाही.
हे आपल्या गौरी येत आहेत. एक सुताराची गौर आहे आणि एक कदमांची गौर आहे ते.
सुतारांची आणि कदमांची.
आपण ठेवलेत कुठे?
राहू दे राहू दे. हे अशा पद्धतीने आपले गौर आणतात.
म्हातारी दमली आमची गप. संदीप आलाय का रे?
नाही.
आहे ना?
हे सोडून दोन नंबर कोण आहे?
काय बोलता?
सोडून दोन नंबर कोण आहे? एवढी काय हे का शूटिंगमध्ये एवढी असते ती.
अशी काय स्टाईल मारते?
कशाची पोरगी?
अशी काय?
तिच्या भयान बोलाय.